नमस्कार मित्रांनो, लय ऊन लागायला आता. म्हणलं उन्हात काय करमणूक करावं म्हणून म्हणलं दुसरं तर काय आपल्याला येत नाही, म्हणलं देवाचं गाणं एखादं म्हणावं मस्तपैकी. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आठ दिवसाच्या तगवारी, दिवसाच्या तगवारी, आठ दिवसाच्या वारी व वारी, आठ दिवसाच्या वारी व वारी. माझी पेटना उदगबती, पेटना उदबती, माझी पेटना उदबती व बती, माझी पेटना उदबती व बती. माझ्या कारंड्या माय गवाला, कारंड्या माय गवाला, माझ्या कारंड्या मायवाला व वाला, माझ्या कारंड्या मायवाला व वाला. माझ्या लाडीला इचावर तू, लाडीला इचावर तू, एवढा उशिरा कुठं होती व होती, आणि एवढा उशिरा कुठं होती व होती. आठ दिवसाच्या तगवारी, दिवसाच्या तगवारी, माझ्या अंगणी वली माती व माती, माझ्या अंगणी वली माती व माती. माझ्या हवश्या बंद गवान, माझ्या जय बंद गवान, गजी खेळवलं रातू राती व राती, आणि गजी खेळवलं रातू राती व राती. माझ्या विजय बंद गवान, विजय बंद गवान, आणि गजी खेळवलं रातू राती व राती, आणि गजी खेळवलं रातू राती व राती. छो हाट दिसाच्या तगवारी, दिसाच्या तगवारी, माझा रांजून झाला वला वला, माझा रांजून झाला वला वला, माझा रांजून झाला गवला, रांजून झाला गवला. आरवाडीचा बिरजी दादा व दादा, आरवाडीचा बिरजी दादा व दादा, आरवाडीचा बिरजी व दादा, वाडीचा बिरजी व दादा, गस्त घालून पाणी प्याला व प्याला, गस्त घालून पाणी प्याला व प्याला.